श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मी नेहमीच तुम्हाला आपल्या या स्वामीमय चॅनलवरती स्वामींचे भक्तांना आलेले अद्भुत अनुभव सांगत असते. असंख्य वेळा स्वामींचे चमत्कार पुराव्यासकट मी तुम्हाला आपल्या या चॅनलवरती दाखवत असते. मात्र आज मी तुम्हाला स्वामींच्या साक्षात्काराचा अत्यंत अद्भुत हम गया नहीं जिंदा है या वाक्याची पुरेपूर प्रचिती देणारा स्वामी सेवेतील सर्वात सुंदर अनुभव सांगणार आहे. ज्यांना ज्यांनाही वाटतं की आपल्याही घरी स्वामींचे आगमन व्हावे, आपल्याही आयुष्यात स्वामींची कृपा असावी, स्वामींनी आपल्याही नशिबाची दोरी ही नक्की उघडवावी, त्या प्रत्येक भक्ताने आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे नाशिकमधील स्वामींच्या परमभक्त लावण्या जोशी या स्वामी सेवेकरी ताईंचा. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ लावण्या जोशी. आज मी माझ्या आयुष्यात घडलेली ही सत्य स्वामी घटना सर्वांना सांगत आहे. मनात खूप आनंद तर डोळ्यात आनंद अश्रूही आहेत, कारण ही स्वामी लीला माझ्या आयुष्यातील अघटित लीला आहे. मी पहिल्यापासूनच स्वामी सेवेतील आहे. लहानपणापासून आमच्या देवघरात फक्त तीनच मूर्त्या, एक गणपती बाप्पांची, दुसरी महालक्ष्मी आणि तिसरी आमचे गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांची. खूप किंवा दिवसभर स्वामी स्वामी अशी काही सेवा नव्हती, पण जशी जमेल तशी वेळ काढून मात्र मनापासून मी स्वामी सेवा करत होती. अशातच लग्न झालं आणि मग लग्नाच्या दिवशी मला कन्यादानावर माझ्या आईने अन्नपूर्णेसोबत स्वामींची एक मूर्ती दिली.
ती मूर्ती मी लग्नाच्या पहिल्याच दिवशी माझ्या घरी म्हणजे माझ्या सासरी आणली. मात्र माझ्या सासूबाई ह्या कलियुगी पुरुषांच्या विरोधक होत्या. आमच्या तालुक्यात असणारे असाराम भगत त्या फक्त त्यांच्याच भक्त असल्याने आमच्या देवघरात फक्त त्यांचाच एक फोटो आणि तिथेच दिवा लावला जायचा. पण ती मूर्ती त्यांनी माझ्या बॅगेमध्ये बघितली आणि त्यांनी मला सांगितले की ही मूर्ती देवघरात ठेवायची नाही, तू माहेरी ठेव किंवा अजून कुठेही ठेव, पण आपल्या घरात ही मूर्ती नको. मात्र मी नेहमी स्वामींना सांगायचे की मी कुठे पण असले तरीही मी नेहमीच तुम्हाला माझ्यासोबत ठेवेन. त्यामुळे ती मूर्ती मी माझ्या कपाटात गुपचूप ठेवून दिली. दररोज मी त्या मूर्तीला नमस्कार करायचे, मुजरा करायचे. गुरुवार असल्यानंतर गुपचूप त्या मूर्तीवर अभिषेक करायचे. माझे पती कामाला गेले की त्यानंतर थोडा वेळ ती मूर्ती मी बाहेर देखील काढायचे. पण एके दिवशी माझ्या सासूबाईंना हे कळलं आणि त्यांनी मला स्वामींसोबत हे घर सोडायला सांगितलं. दोन महिने मी माझ्या माहेरी होते. त्यानंतर माझ्या काकांनी आमच्या सासर आणि माहेर या दोनही ठिकाणी समझोता केला आणि पुन्हा मी सासरी गेले. यावेळेस मात्र ती मूर्ती मी गुपचूप लाल कापडात गुंडाळून माझ्या कपाटात लपवून ठेवली. अनेक वर्ष उलटली, जवळपास अकरा वर्ष निघून गेली. माझ्या मनात कधीतरी स्वामींची ही मूर्ती मी सन्मानाने बाहेर ठेवेल, मी सगळ्यांसमोर पूजा करेल इतकं होतं. स्वामी काहीतरी कधीतरी चमत्कार करतील आणि माझ्याकडून खूप सेवा घडवून घेतील हेही माझ्या मनात होतं. पण अकरा वर्ष कशी उलटली हे कळलं नाही. अकरा वर्षानंतर त्या वर्षात अधिक महिना आला. अधिक महिन्यातील तो दुसरा गुरुवार होता. खरं तर पावसाचे दिवस होते आणि त्याच दरम्यान माझ्या पतीला सर्पदंश झाला. रात्री झोपेत त्यांच्या पायाला सापाने चावा घेतला. मात्र जेव्हा त्यांना थोडी जाग आली, मलाही त्यांनी उठवले आणि सांगितले की पायाला काहीतरी मुंगी चावली आणि खूप दुखतो. मग मलाही वाटलं की मुंगीच असावी, कारण इतक्या वर्षात आमच्या घरात कुठलाही साप आलाच नव्हता. रात्रीचा टाईम होता, मलाही खूप झोप आली होती. आम्ही सगळे पुन्हा झोपलो. मात्र जेव्हा पहाटे मी उठले तेव्हा पहाटेच्या दरम्यान माझ्या पतीच्या तोंडाला काहीतरी फेस आला होता. हे काय आहे मला कळेना. मी जोरात किंचाळून उठले. मग घरात झोपलेले सगळेच लोक जागे झाले. शेजारचे लोकही हे पाहायला आले. त्याचवेळी माझ्या कपाटात, जे कपाट माझ्या बेडरूममध्ये आहे तिथून हॉलपर्यंत काहीतरी आवाज येत होता. हा आवाज कसला आहे कळेना. कपाट उघडला आणि जेव्हा मी पाहिले तर स्वामींची मूर्ती जिथे मी मधल्या ड्रॉवरला लपवून ठेवली होती त्याच्याबरोबर विळखा घालून गोल एक साप बसला होता आणि तो फुसकारा काढत होता. त्या क्षणी सगळे लोक किंचाळले. साप म्हणजे यांना साप चावला आहे. आता साप चावला हे आम्हाला कळाले, पण पुढे काय करायचे ते समजेना. तितक्यातच शेजारच्याच एका दादांनी ॲम्ब्युलन्स मागवली. पतीला त्यामध्ये टाकले. सासरे आणि माझे मोठे दीर त्यांच्यासोबत हॉस्पिटलला निघून गेले. पहिल्या हॉस्पिटलमध्ये नाकारले कारण ते कुठल्या सोयी नव्हत्या. मग पुढच्या हॉस्पिटलला माझ्या पतीला नेले. तिथे गेल्यानंतर माझ्या पतीच्या हृदयाचे पूर्ण ठोके बंद झाले. डॉक्टरांनीही केस फसली असे सांगितले, पण तरीही आम्ही प्रयत्न करतो असेही ते पुढे म्हणाले. त्यानंतर माझ्या पतीला हॉस्पिटलमध्ये I C यूत ॲडमिट केले. ट्रीटमेंट सुरू केली. खूप तास निघून गेले होते. बराच वेळ उलटून गेला होता. वाचणे पूर्णपणे अशक्य होते. त्याच दरम्यान माझ्या सासऱ्यांनी माझ्या सासूबाईला फोन केला आणि त्यांनी सांगितले की आता सगळे काही कठीण आहे. सासूबाई, मी सगळेच आम्ही रडत होतो. काय करावे आम्हाला काही समजेना. त्यावेळी घरात सर्पमित्रही आले होते, कारण त्या सापाला पकडण्यासाठी सगळ्यांचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते, पण तो साप कपाटातून निघायला तयार नव्हता. त्याचवेळी स्वामींची मूर्ती जी लाल कापडात गुंडाळून ठेवली होती त्याचा वरचा भाग आता स्पष्ट दिसत होता आणि आता सगळ्यांना कळून चुकले की कपाटात स्वामींची मूर्ती आहे. यावेळी सासूबाई शांत होत्या, कारण आता आम्हाला दैवी शक्ती वाचवणार होती हे त्यांनाही कळून चुकले. मी स्वामींना शरण गेले. स्वामींची माफी मागितली. अकरा वर्ष स्वामींची मूर्ती त्या कपाटात कोंडवून ठेवली, त्यासाठी मी स्वामींची फक्त आणि फक्त क्षमा मागत होती. त्या क्षणाला माझ्या सासूबाई देखील तिथे नतमस्तक झाल्या आणि स्वामींची माफी मागू लागल्या. आम्ही दोघेही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ फक्त इतकेच म्हणत होतो आणि तितक्याच अगदी त्याच क्षणामध्ये एक मोठी घटना घडली. जो साप कपाटात फिरत होता तो साप मृत होऊन आमच्या समोर पडला. आम्ही एका क्षणाला खूप घाबरलो. काय चाललं हे त्या क्षणाला आम्हाला कळालंच नाही. कदाचित तुम्हाला हे खोटं वाटेल, मात्र आम्ही हे अनुभवलं. जो साप माझ्या पतीला चावला तो कपाटात गेला आणि कपाटातून तोच साप मृत होऊन आमच्या समोर पडला. जसा साप मृत झाला त्याच्या पुढच्याच क्षणात माझ्या धीरांचा कॉल आला आणि त्यांनी सांगितले की थोडक्यासाठी आपला अभि बचावला आहे, आता नाहीपेक्षा थोडासा ठीक आहे आणि डॉक्टर म्हणतात की तो इम्प्रूव्ह होईल.
त्यानंतर मी त्यांना सांगितले की तो साप देखील इथे मृत झाला. मृत झालेल्या सापाला सर्पमित्रांनी उचलले. त्यानंतर मी कपाटात असणारी स्वामींची मूर्ती बाहेर काढली. स्वामींची मूर्ती ज्या कापडात गुंडाळली होते ते कापड देखील सोडलं. आता मूर्ती बाहेर आली. ती लख्ख आणि सुंदर, अत्यंत तेजस्वी. अकरा वर्ष उलटल्यानंतर देखील त्या मूर्तीवर एक वेगळीच चमक होती. ही मूर्ती मी देवघरात ठेवून दिली, कारण आता माझ्या सासूबाईंनाही बरंचसं कळून चुकलं होतं. त्या दिवशी सर्वात मोठं विघ्न, सर्वात मोठं संकट हे माझ्या कुटुंबावर, माझ्या पतीवर आलं होतं. साक्षात यम आला होता. माझ्या पतीचा मृत्यू हा निश्चित होता. मात्र घरात स्वामींची मूर्ती होती आणि त्यामुळेच ही अघटित घटना टळून गेली. तो साप चक्क स्वामींच्या मूर्तीजवळ कसा गेला हे अजूनही आम्हाला कळाले नाही, पण तो स्वामींचा चमत्कार होता. सापामार्फत खूप मोठे संकट आले होते, पण जशी स्वामींची आराधना केली, स्वामींची प्रार्थना केली, तशी स्वामी शक्ती आमच्या पाठीशी राहिली. माझ्या पतीवर आलेले संकट त्या सापावर गेले, तो स्वतः मृत झाला आणि माझ्या पतीला जीवनदान मिळाले. त्यानंतर त्या रात्री एक आणखी चमत्कार झाला. जी मूर्ती आम्ही देवघरामध्ये ठेवली, सन्मानाने ठेवली, त्याच मूर्तीतून पूर्ण रात्रभर सापाच्याच फुसकाऱ्याचा आवाज येत होता. जणू काही स्वामी आम्हाला आलेलं संकट आणि टळलेली घटना त्या आवाजातून सांगत होते. त्या क्षणी डोळ्यात खूप पाणी आले. मी स्वामींच्या समोर गोडाचा नैवेद्य ठेवला, स्वामींचे आभार मानले आणि त्याच्यानंतर हा आवाज कमी कमी होत गेला. तिथून नेहमीच कधी घंटेचा, कधी शंखाचा, असंख्य वेळा स्वामी स्वतः आवाज दिल्याचा तिथून आम्हाला आवाज येतो. मी, माझ्या सासूबाई आणि माझे पती, आमच्या तिघांनाही स्वामींचे साक्षात आवाज येतात. असंख्य वेळा स्वामींचे दृष्टांत घडतात. तुमचा विश्वास बसणार नाही, पण जशी ती मूर्ती देवघरात ठेवली तर तिथून आमची भरभरून प्रगती झाली. पती सुखरूप घरी आले आणि आमचे दिवसच बदलले. आता माझ्या सासूबाई ह्या मनापासून स्वामी सेवा करत आहेत. दिवसभर फक्त त्या स्वामींचं नामस्मरण करत आहेत. आणि आमच्यासोबत घडलेली ही घटना, हा अनुभव त्या प्रत्येकाला सांगून स्वामी सेवेत येण्याचं सर्वात मोठं कार्य करत आहेत.
या चमत्कारानंतर दोन वेळा माझ्या सासूबाईंनी स्वामींना ठेवलेला नैवेद्य स्वामींनी ग्रहण केला. बऱ्याच वेळा छोटे मोठे चमत्कार स्वामी आमच्या घरात करत असतात आणि आमच्या आयुष्यात सुख समृद्धी हे सगळं काही भरभरून आम्हाला देत असतात. फक्त स्वामी आहेत, फक्त स्वामी आहेत आणि स्वामीच आहेत हे माझ्या सासूबाईंना कळून चुकलं. त्या गोष्टीसाठी खरं तर आम्ही दोघीही स्वामींच्या नेहमीच अपराधी असू, कारण इतकी वर्ष आम्ही स्वामींची मूर्ती लपवून ठेवली. मात्र तरीही स्वामी रागावले नाहीत. ती मूर्ती घरात होती म्हणून विघ्न टळलं, संकट संपलं. स्वामींनी ते संकट त्या सापावर देऊन माझ्या पतीला वाचवलं. खरंच माझं सौभाग्य स्वामींनी मला पुन्हा परत केलं. स्वामी, तुमचे हे उपकार, तुम्ही जे काही माझ्यासाठी केलंय ते मी कुठल्याच जन्मात फेडू शकणार नाही. तुमची ही कृपा मी कधीच माझ्या आयुष्यात विसरू शकणार नाही. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत, अक्षरशः अंगावर रोमांच उभे करणारा, स्वामींच्या साक्षात्काराची भरभरून प्रचिती देणारा, हम गया नहीं जिंदा है हे वाक्य पुरेपूर दर्शवणारा आजचा हा स्वामी अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. आणि असेच तुमचेही काही अनुभव असतील तर ते आपल्या या चॅनलवरती आवर्जून शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.